एक महत्त्वाची बातमी, दुष्काळी माण तालुक्यामध्ये कृष्णामाई अवतरलेली आहे. ऐन उन्हाळ्यात आंधळी धरणामध्ये पाणी फुल आहे. माण देशाच्या पाच दशकांच्या लढ्याला आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या पाठपुराव्याला मोठं यश आलंय. जिहे कठापूर उपसा योजनेचं कार्य पूर्ण झालंय. दुष्काळी माण तालुक्यामध्ये कृष्णेचं पाणी पोहोचलंय. उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते आज दुपारी बारा वाजता जलपूजन सोहळा होणार आहे. दरम्यान जोपर्यंत धरणाला पाणी येत नाही तोपर्यंत फेटा न बांधण्याचं आमदार जयकुमार गोरे यांनी संकल्प केला होता.
माझा मतदारसंघ पंच्याण्णव टक्के गावं ही पाण्याखाली येतील आणि त्या सगळ्या प्रक्रियेला पाचच वर्षाचा कालखंड लागेल, याच्यापेक्षा जास्तीचा नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये येते याचा मला आनंद आहे. त्या पाणीपूजनाला या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असताना ज्या माणसानं या योजनांना मोठा निधी दिला आणि काही सुप्रमाही दिल्या, आताही काही सुप्रमा दिल्या, ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत.